संपूर्ण जगाला प्रेम, शांती आणि आनंद मिळो. या नाताळात सर्वांच्या मनात सुख नांदो. सर्वांना नाताळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाताळाच्या या सुंदर पर्वात आपल्या जीवनात आनंदाचा भरपूर प्रकाश नांदो, आनंदाचा भरपूर प्रकाश नांदो. सर्वांना नाताळच्या शुभेच्छा. तुमच्या डोळ्यात ही सजले असतील स्वप्न, मनात असलेल्या सर्व इच्छा हे ख्रिसमसचं पर्व त्या सर्व पूर्ण करो. ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. आला पहा नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे, प्रभूची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी असू दे. नाताळच्या हार्दिक शुभेच्छा.